नऊवारी साडी नेसायची?
नाही नाही, साधी सिंपल आपलं.
सहावारी.
तवा काय माझ्या आईला भेटायचं, फाटलेल्या फाटलेल्या इथं इथं ठेगालं म्हणजे ते बोरं पाडलेल्या फाटलेल्या साड्या. आम्हाला तसे कपडे भेटलेले पहिले बालकेपणी, तसे आमची परिस्थिती. मग आप्पांना आप्पानी वाईस ही काय म्हणतात, बोकाला ऐकलं की पैसा यायचा, आईला आणायचा.
हा
आई मग मा- माझ्यासाठी, बहिणींसाठी.
हा.
आमचा आप्पा लई हुशार होता, शिकलेला होता ना आठवी पास.
अच्छा, हो.
हा, इंग्लिश लय यायचं त्याला, मराठी.
पण त्याला लिहा यायचं?
हा, पटापटा बोलन तुमच्या बरोबर बोलला असता इंग्लिश बी.
अच्छा. लिहायला यायचं.
हा, लय शिकलेला आप्पा, लय हुशार होता आप्पा. आई ना, आई भोली होती, आई भोली होती, शी- भोली म्हणजे बोला स्वभाव होता माझ्या आईचा, तसा माझा स्वभाव.
तुझ्या बहिणी शिकलेल्या आहेत? हा.
आईवर मी पडलोय, बापावर मोठी बहीण, तेव्हा लय हाल काढलं काय लय.
हो ना.
गाव महत्वाचं आहे मला, कधी माझं गाव बघतोय मला असं झालं.
असं झालंय.
हा, खरंच इथं असं क्याव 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 क्याव.
हा हा
हेच तर आहे, यातनच आपल्या भावनांवरती आपला कंट्रोल करणार.
अरे मी एकदम साधा मुलगा आहे, साधा आणि सनक.
नाही मला
राग आला ना मग मी असा माणूस आहे, पोलचं मागचं बघत नाही, त्यामुळे इथं लय शांत कंट्रोल केलाय, मला ताबा ठेवलाय.
कसं ताबा कसं काय काय बोलतोय?
जपून
तुझा ताबा मला माहिती आहे एकट्यालाच.
मनाव ताबा बाबा, मनाव ताबा.
त्या दिवशी बघितलंय, राग आहे ना.
ह्यो कसा दिसतोय बाबा, वा वा वा. एवढा मसाला खाता का
हा, एवढा मसाला कोण खाईल?
तुम्ही?
नाही
तिखट मिरची लाल हिरवे खावा की,
नाही, तू का तुझं चांगलं आहे ना,
कानात धूल निघू दे की, तोंडाला चांगली तिखट लागू दे. हं?
तू खा ना.
देऊ का?
तुला हवंय, तुला हवंय तर तू खा ना.
का आता काय होतंय, भेला का नाही आता?
नाही, मला मला पहिल्यापासून मला
भेलं का नाही?
वेल वेल
हा, आता कसं होतंय?
मला भेज वाटतंय, पहिल्यापासूनच भे वाटतंय.
हा, भेलं का नाही?
आता कुठलं भ्यालोय?
हा,
वेल वेल
मी मिरचीकडे बघत पण नाही.
आता भेलाच नाही.
मी
याला म्हणते माझी ऍक्शन
चॉकलेट
दहशत.
दशीत
चॉकलेट खायचंय? चॉकलेट खायचं का?
बस.
चॉकलेट खायचं?
डबल पलट वाल देतो मी, पलट डबल वाल पलट वाल.
अरे आपण चॉकलेट चॉकलेट खाऊन येऊ. तू पलटवार करत बस, आपण चॉकलेट खाऊन येऊ. चल.
कसं जातोय मी बी.
आता का आता घाबरलास तर तुला कुठं, आम्ही दोघं जाणार जेवल्यानंतर.
चल जावा बरं, जावा की जा जावा. चॉकलेट खावा नाही तर काय खावा, मला काय फरक नाही.